ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर पंकजा मुंडे भेटीला. पहा नेमकं काय कारण, पंकजा मुंडे का गेल्या भेटीला? सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक घडामोडी घडत आहेत. त्यातच मंत्री धनंजय मुंडे यांना त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येप्रकरणी सीआयडीनं आरोपपत्र दाखल केलं. या आरोपपत्रातून अनेक धक्कादायक खुलासे करण्यात आले. संतोष देशमुख यांची हत्या करताना त्यांना क्रूरपणे मारहाण करतानाचे अनेक व्हिडिओ, फोटो समोर आले. यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात मात्र संतापाची लाट पसरली. या हत्येच्या कटात सहभागी असलेले विष्णू घाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, महेश केदार, जयराम चाटे, कृष्णा आंधळे हे सर्वजण या फोटोत पाहायला मिळत आहेत. संतोष देशमुखांची निर्घृण हत्या करतानाचे फोटो आणि व्हिडिओ समोर आल्यानंतर धनंजय मुंडे यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. धनंजय मुंडे यांनी वैद्यकीय कारणास्तव राजीनामा देत असल्याचं सांगितलं. यानंतर आता धनंजय मुंडेंच्या भगिनी आणि पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी धनंजय मुंडेंची भेट घेतली. मिळालेल्या माहितीनुसार पंकजा मुंडे या नुकत्याच धनंजय मुंडे यांचे निवासस्थान असलेल्या सातपुडा बंगल्यावर पोहोचल्या. रात्री 9च्या आसपास त्या त्यांच्या कारने धनंजय मुंडेंच्या बंगल्यावर पोहोचल्या. धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांची ही पहिलीच भेट आहे. त्यामुळे या भेटीकडं सर्वांचं लक्ष लागून राहिले. गेल्या काही दिवसांपासून धनंजय मुंडे हे आजारी आहेत. धनंजय मुंडे यांच्या डोळ्याची शस्त्रक्रिया नुकतीच पार पडली आहे. त्यानंतर त्यांना डॉक्टरांनी विश्रांतीचा सल्ला दिला आहे. त्यातच त्यांना बेल्स पाल्सी नावाचा दुर्मिळ आजार झाला आहे. याच्यावर रिलायन्स रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या आजारपणामुळे त्यांना सलग 2 मिनिटेही व्यवस्थित बोलता येत नव्हतं. त्यांनी स्वतः ट्विट करत याबद्दलची माहिती दिली. त्यानंतर आता पंकजा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांची भेट घेतली. धनंजय मुंडे यांची प्रकृती बरी नसल्यानं भेट घेतल्याचं बोललं जात आहे. धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर ट्विट करत प्रतिक्रिया दिली होती. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येतील आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी ही माझी पहिल्या दिवसापासूनची ठाम मागणी आहे. काल समोर आलेले फोटो पाहून तर अत्यंत मन व्यथित झालंय. या प्रकरणाचा तपास पूर्ण झाला असून आरोपपत्र न्यायालयात दाखल झालंय. तसेच न्यायालयीन चौकशीत प्रस्तावित आहे. माझ्या सदसद विवेक बुद्धीला स्मरून आणि मागील काही दिवसांपासून माझी प्रकृती ठीक नसल्यानं पुढील काही दिवस उपचार घेण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला आहे. त्यामुळे वैद्यकीय कारणास्तव सुद्धा मी मंत्रिमंडळातून माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे दिला आहे, असं ट्विट धनंजय मुंडेंनी जरी केलं असलं तरी देखील आज सोशल मीडियावर किंवा प्रसारमाध्यमांमध्ये एकच बातमी होती की मुख्यमंत्र्यांनी धनंजय मुंडेंना हत्येचे फोटो आणि व्हिडिओज बाहेर आल्यानंतर लगेचच धनंजय मुंडेंना राजीनामा द्यायला खुद्द राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. याचं नेमकं कारण काय? पंकजाताई तातडीनं आजच धनंजय मुंडेंना भेटायला का गेल्या? याच्या अनेक प्रश्नांची उत्तरं पाहायची असतील तर सर्वात प्रथम मोबाईल उचला आणि सबस्क्राईब करा आपलं हक्काचं चॅनल. यूट्यूबवर जाऊन Tee Cha Jaagar news आणि बातमी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करायला विसरू नका. पुढच्या भागात पाहणार आहोत नेमकं धनंजय मुंडे यांना भेटायला पंकजाताई फक्त आजारपणासाठी गेला का दुसरं कारण गुलदस्त्यात आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नेमकं का धनंजय मुंडेंना राजीनामा द्यायला सांगितला? ही बातमी आम्ही लवकरच घेऊन येतोय. नमस्कार, मी शर्वरी.